गुढीपाडव्याचा सणित का खास का जाणून घ्या रंजक तथ्यासह तिथी आणि शुभ मुहूर्त गुढीपाडव्या हिंदूंच्या नवीन वर्षाला सुरुवात होते गुढीपाडव्याचा संबंध हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी असून तिथे आणि शुभ मुहूर्त जाणून घ्या हिंदूंचं नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडव्याचा सण महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो या दिवशी घरोघरी विजयाची गुढी उभारण्यात येते इंग्रजी कॅलेंडर नुसार एक जानेवारीला नवीन वर्ष सुरू होतं तर मराठी कॅलेंडर नुसार चैत्र महिन्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होते नवीन वर्षातील हा पहिला सण अतिशय शुभ मानला जातो म्हणून दाशांच्या मिरवणुका मराठमोळ्या थट रांगोळी गोडाधोडाचा नैवेद्य आणि घरी घरी विजयाची गुढी असा महाराष्ट्रात मोठा जल्लोष असतो असा हा गुढीपाडव्याचा सण कधी आहे शुभ मुहूर्त आणि महत्व जाणून घ्या गुढी पाठ गातिथी पंचांगानुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी आठ एप्रिल दोन हजार चोवीस ला रात्री अकरा पूर्णांक पन्नास शतांश वाजेपासून दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिल दोन हजार चोवीस ला रात्री आठ पूर्णांक तीस शतांश मिनिटांपर्यंत असणार आहे त्यामुळे यंदा गुढीपाडव्याचा सण हा मंगळवारी नऊ एप्रिल दोन हजार चोवीस ला साजरा करण्यात येणार आहे उभारण्यासाठी यंदा शुभ मुहूर्त हा मंगळवारी नऊ एप्रिल सकाळी शून्य सहा पूर्णांक दोन शतांश वाजेपासून दहा पूर्णांक सतरा शतांश असणार आहे तुम्ही या शुभ मुहूर्तावर गुढीची पूजा करून ती उभारू शकणार आहात अर्थ काय म्हणजे आणि प्रतिपदेच्या तिथीला पाडवा असं संबोधलं जात गुढीपाडवा हा सण रब्बी पिकांच्या कापणीचं प्रतीक मानलं जात हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती बुढीपाडवा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा संबंध महाराष्ट्रात मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराजांच्या विजयाच्या स्मरणार्थ बुढीपाडव्याचा सण साजरा करण्यात येतो या दिवशी महाराष्ट्रात विजयाचे ध्वज घराबाहेर फडकवतात बुढी म्हणजे विजय आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं गुढीपाडव्याची आख्यायिका गुढीपाडवा साजरा करण्यामागे अनेक पौराणिक कथा आहेत त्यातील एक आख्यायिका अशी आहे की महाभारताच्या आदिपर्वात दुपारीचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी जमिनीत रोवली या काठीची त्याने नवीन वर्षाच्या सुरुवातीला पूजा केली ही परंपरा आजही पुढे चालवण्यात येत आहे दुसऱ्या पौराणिक कथेनुसार श्रीराम वनवासातून पुन्हा अयोध्येला पदले म्हणून गुढी पाडव्या उत्साह साजरा करण्यात येतो अशीच अजून एक आख्यायिका आहे ज्यात म्हटलं गेलं आहे की पार्वती आणि शंकराचं लग्न पाडव्याला ठरलं त्यानंतर तृतीय तिथीला पार्वती शंकराचं लग्न झालं असं म्हणतात तर या दिवशी आदिशक्ती पार्वतीची पूजा करण्यात येते गुढी पाडव्याचे महत्व वैदशास्त्रात असाही उल्लेख आहे की सत्ययुगाची सुरुवातही याच तिथीला करण्यात आली होती तर या तिथीला थि महान ज्योतिषी आणि गणितज्ञ भास्कराचार्य यांनी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा दिवस महिना आणि वर्ष मोजून पंचांगाची रचना केली गुढीपाडव्या पहिला दिवस हा चंद्राची पहिली अवस्था मानली गेली आहे त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायलाही विसरू नका धन्यवाद